नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मकर संक्रांत दोन हजार पंचवीस विशेष काय आहे, कोणत्या रंगाची साडी चुकूनही घालू नये, शुभ रंग कोणता आहे, बांगड्यांचे नियम काय आहेत व कोणत्या बांगड्या अजिबात त्या दिवशी घालू नये याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत रा पाहत राहा, तसेच व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा. जसं की ही मकर संक्रांत दोन हजार पंचवीस विशेष काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, मकर संक्रांती दोन हजार पंचवीस यंदा मकर संक्रांतीला या रंगाची साडी आणि बांगड्या या चुकूनही घालू नका. मकर संक्रांतीचा जो सण आहे तो सण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला साजरा होणाऱ्या या मकर संक्रांतीला काळ्या रंगाला महत्त्व आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग या ठिकाणी शुभ मानला जातो. पण दरवर्षी मकर संक्रांतीला एक कुठला तरी रंगाची साडी किंवा ड्रेस घातला जात नाही. शास्त्रानुसार या मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी या संक्रांतीमध्ये नेसायची नसतं. देवीने परिधान केलेल्या या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणे हे अशुभ मानले जाते. पण पण त्यापूर्वी यंदा काळा रंगाच्या साडीसह या काळ्या रंगाच्या साडीसह कोणत्या रंगांची साडी नेसणे हे शुभ मानले गेले आहेत ते पाहूयात. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळा रंगाच्या साडीशिवाय हिरवी, लाल, गुलाबी, केशरी या रंगाची साडी नेसू शकतात. दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांतीला यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार आहे, त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. बघा, मकर संक्रांतीला आपल्या हिंदू धर्मामध्ये बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला महत्त्व आहे, त्यामुळे यंदा नक्की लाखेच्या बांगड्या नक्की घाला. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी यंदाची मकर संक्रांती आहे ती मकर संक्रांत दोन हजार पंचवीस या रंगाची साडी आणि बांगड्या चुकूनही घालू नका. बघा, अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला यापुढे या ठिकाणी दिसून येणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका व तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.